श्रद्धेने काही लोक मागतात आणि त्यांना मिळतं, हे ह्या चैतन्याचा स्वभाव आहे. आणि त्याला लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणतात. लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे तुम्हाला जर काय हवं असेल तर मनापासून म्हणा, हा हे मला मिळालं मिळालं आहे, मिळाल्याचा भावात राहा, आनंदात राहा, तुमच्या तुम्हाला आलंच मिळालं, आणि विसरून जा. विसरून जा म्हणजे तिथे मग पुढे विचार करू नका, ते तुम्हाला प्राप्त होतं. हा लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणतात, म्हणजे हा चैतन्याचा स्वभाव आहे. असे अनेक नियम आहेत, त्या नियमानुसार मिळत असतं. आणि लोकांना वाटतं मग मी असं केलं म्हणून मिळालं, मी तसं केलं म्हणून मिळालं, एवढे उपास तपास केले म्हणून मिळाले, तपश्चर्या केली म्हणून मिळालं, असं जे वाटतं तसं नाही. आपल्याला हा नियमही लक्षात घेता आला पाहिजे.